AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महापे ते शिळफाटा मार्गावरील फुटपाथवर अनेक ठिकाणी चेंबर झाकण गायब असून ती उघडी अवस्थेत पडलेली आहेत. त्यामुळे पादचारी, वृद्ध नागरिक तसेच शालेय विद्यार्थी यांना गंभीर अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी अंधारात ही झाकणं लक्षात न आल्यास गंभीर घटनांना सामोरे जावे लागते, अशी तक्रार स्थानिकांनी केली आहे. या समस्येकडे लक्ष वेधत दैनिक समर्थ गावकरीचे मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे यांनी एमआयडीसी प्रशासनाकडे त्वरित कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी केलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की ही बाब सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे. शहराच्या गतिशील रस्त्यावर अशा उघड्या चेंबरमुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दैनिक समर्थ गावकरी मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे, नवी मुंबई.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.